नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? मी तर ठीक आहे आणि तुम्ही पण ठीक असाल अशी मी अपेक्षा करते. तर बघा, आज आलो आहे आपण पराठीच्या शेतामध्ये आणि पराठी किती वाढली आहे, पराठीला फुलं आले आहे की नाही आले आहे, कुठपर्यंत आली आहे, तर चला आपण बघूया. आता तुम्ही एकदा बघून घ्या. आणि तिकडे डवरण चालू आहे, ते बघा, तिकडे डवरण सुरू आहे. आणि हे बघा इथलं वातावरण, आणि मी तुम्हाला जवळून दाखवते. खूप सुंदर अशी वाढून आली आहे. हे बघा, खत दिलेलं आहे बघा बघा. आणि हे आहे पराठीचं बोंड. हे बघा, अशा प्रकारचे फुलं असते. आणि थांबा, आणि हे बघा किती सुंदर असं फुलं आले आहे. डोक्यात असं वाटत आहे तोडावं आणि डोक्यात लावावं हे फुलं. हे बघा किती सुंदर अशी पराठी आहे. आणि हे बघा, तिकडून ते भाऊ येत आहे. त्यांचं डवरण थोडंसं झालं आहे तिकडलं, आता इकडल्या साईडचं करायचं आहे. तर चला तुम्हाला दाखवते आता संपूर्ण शेत. खूप सुंदर अशी फुलं लागली आहे. हे बघा, हे बघा. तर चला तुम्हाला परत दाखवते जवळून. आणि कसं आहे माहीत आहे का, आता पाऊस असल्यामुळे मी काही आली नव्हती. त्याच्यानंतर मदतच काय झालं, स्वरा म्हणजे स्वरा जी अशी ॲटोनी जाते, स्वरा आणि एकांश, तर त्या ॲटोवाल्या भाऊची आई मरण पावली. त्याच्यामुळे ॲटोवाल्या भाऊची आई मरण पावली, त्याच्यामुळे कसं झालं, त्यांनी येत नव्हते न्यायसाठी. तर मग आम्ही काय केलं तर मग आम्ही काय केलं ते काही येत नव्हते न्यायसाठी, तर मलाच जावं लागत होतं. त्याच्यामुळे कसं मी आठ एक दिवस कमीत कमी घरीच होती. त्याच्यामुळे काही व्हिडिओ काढणं झालं नाही आणि शेतामध्ये जाणं झालं नाही, माझं घरीच होतं. आणि व मदतच कसं, आणि पुन्हा ती जाऊ द्या, पुन्हा तुम्हाला एक गुड न्यूज द्यायची आहे.
लाडकी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे माझ्या खात्यात जमा झाले आहे. पण गोष्ट कशी झाली, चौदा ऑगस्टला माझ्या अकाउंटला पैसे जमा झाले, पण मला काहीच माहीत नाही. चौदा ऑगस्टला पैसे जमा होऊन मला माहीत नाही की पैसे जमा झाले म्हणून. तर मा ते नाही का ब्लॉक, मला वाटते एकांशनी मोबाईल विचकला आणि मॅसेज नव्हता दिसत, ते अराईव्ह काहीतरी म्हणते, त्याच्यामध्ये मॅसेज जाऊन होता. त्याच्यामुळे मी म्हटलं माझे पैसे जमा झाले नाही म्हणून मी दोघी तिघीला माझ्या ज्या घराजवळच्या बायका आहे, शेजारनी आहे, त्यांना म्हटलं पैसे काही माझे अजूनही जमा झाले नाही आहे, काय झालं माहीत नाही. तर ते म्हणाले की पैसे असे कसे नाही जमा झाले म्हणे, आमचे झाले म्हणे जमा, काहीतरी कागदपत्रामध्ये काही फॉल्ट असेल म्हणे तुझ्या, तर त्याच्यामुळे मग नसेल जमा झाले म्हणे. तर मग मी इथं गेली, बँकेमध्ये गेली. बँकेमध्ये जाऊन इन्क्वायरी केली तर बँकेमध्ये म्हणे की तुमचे पैसे जमा झाले आहे म्हणे, मेसेज नाही आला का म्हणे, चौदा तारखेला जमा झाले म्हणे. तर मी मग घरी येऊन परत मोबाईल थोडासा विचकला आणि पाहिलं, दिसलं तर ब्लॉकमध्ये मेसेज जाऊन होते. म्हणजे माहीत नाही ते कोणती बटन दाबली का, स्वरानी दाबली की एकानी दाबली माहिती नाही. तर त्याच्यामुळे मग पैसे जमा झाले तेव्हा माझं मनात मन आलं, म्हणजे कसं तीन हजार रुपये का असेना, पण ते पण कुठून येतात, पंधराशे रुपये महिने महिना म्हटलं तरी कुठून येते. माझ्या मते तरी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहे, मुख्यमंत्र्यांनी जो वाटप केला आहे ते खूप चांगली योजना आहे आणि प्रत्येक बाईला पंधराशे रुपयाचा लाभ मिळणार आहे. कारण कसं जे मिडि मिडल क्लास लोकं असते ते कसे तरी आपल्या गरजा भागवतात इकडले तिकडले कामं करून, पण जे प्रायव्हेटवाले लोकं असते त्यांचं कसं असते, म्हणजे जे गरीब असते, खूप गरीब असते, निराधार असते. आता कसं ते साठ वर्ष पूर्ण झाल्याशिवाय निराधार मिळत नाही. काही बायका अशा असतात की घरची परिस्थिती खूप नाजूक असते, तर त्यांच्यासाठी खूप चांगली अशी गोष्ट झाली आहे ती लाडकी बहीण योजनेची. आणि त्यांच्यासोबत आता सगळेच, आणि पैशाची गरज कोणाला नसते, पैसा हा सगळ्यांनाच उपयोगी पडतो, तर पैशाची गरज सगळ्यांनाच असते, तर त्याच्यामुळे खूप चांगली अशी बातमी आहे ही. तर मी खुश आहे, मला मॅसेज दिसला आजच तो. तर आणि तुम्ही सांगा तुम्हाला कोणाकोणाला कोणाकोणाच्या अकाउंटवर पैसे जमा झाले, कोणाच्या नाही झाले, तशी मला कमेंट करा. आणि आणि नसेलही झाले तर लवकरच होणार, कारण कसं या महिन्यात नसेलही झाले तरी एक बहुतेक आजची हो या दोन दिवसानंतर वगैरे एक तारखेनंतर जरी तीन हजार नसेल जमा झाले तरी साडेचार हजार जमा नक्की होईल. तर असं छान चांगली बातमी आहे ही आनंदाची. तर आणि आता बघा हे तुरीजवळ हे बघा, हे कशाचं झाड आहे बघा, हे आहे तुरीचं झाड. तुरीचं झाड म्हणजे मित्रांनो तुम्हाला हे बघा, हे आहे तुरीची वर. बघा ही तुरीची वर आहे. तुरी म्हणजेच जे आपण वरण खातो, वरण जे खातो ना ते तुरीचं, तूर जे रोजच्या जेवणामध्ये भातावर आपण वरण वापरतो त्याच तुरीचं हे झाड आहे. आणि समोर समोर मी खूप छान याची व्हिडिओ काढणार आहे. तुरीच्या शेंगा कशा लागतात, त्याची फुलं आता फुलावर यायची आहे तूर. बघा हे बघा फुलावर यायची आहे. बघा जवळून दाखवते तुम्हाला कशा प्रकारे तुरीचं झाड असते. हे बघा हे तुरीचं झाड आहे. तर तुरी म्हणजे तुरी फुलावर कशा येतात, फुलानंतर त्याला फळं कसे लागतात, फळं म्हणजे तुरीच्या शेंगा, आणि शेंगा भरल्यावर त्याची शेंग म्हणजे शेंग कशी तयार होते. आणि शेंगा उकळून खातो आम्ही. तुरीच्या शेंगा खूप चवदार लागतात उकळून खायसाठी. तुम्ही खाल्ल्या नाही खाल्ल्या माहीत नाही. आमच्या भागातले म्हणजे कसं महाराष्ट्रात तशी जास्तीत जास्त जास्तीत जास्त शेती आहे. तुरीचं प्रमाण म्हणजे तुरी भरपूर जागी होते, त्याच्यामुळे भरपूर लोक खाल्ले असतात. पण तुम्ही आता काही लोक बाहेरूनही व्हिडिओ पाहतात, तर त्याच्यामुळे तुमच्याकडे तुरी होते की नाही होत तेही तुम्ही सांगा. तर मी तुम्हाला तुरीच्या शेंगा लागल्यानंतर तुरीच्या शेंगा तोडा, तुरीच्या शेंगाचा तोडा दाखवणार आहे. तोडून आम्ही घरून उकळून खातो, त्याची भाजी करतो, तुरीच्या डाळाचं आरण करतो, मसाले भात करतो, भरपूर काही होते त्याचं. आणि खूप चवदार अशा शेंगा लागतात. तर ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणारच आहे समोर समोर. तर हे बघा अशा प्रकारचं हे शेत आहे बघा. आणि परत एक गोष्ट गोष्ट बघा पराठी खूप छान अशी फुलून आली आहे. आणि पराठी, हे पराठी म्हणजे कापूस, समजलं ना तुम्हाला? तुम्हाला हे बघा हे इकडली लहान आहे, पण हे बघा इकडली बघा, हे बघा ही पराठी छान अशी वाढून आली आहे.
हे बघा, पराठीच्या वरी आहे या. पराठी म्हणजेच कापूस आणि कापसाचे झाडं कसे मोठे होतात, म्हणजे कशा पद्धतीने मोठे मोठे म्हणजे मोठे झाल्यानंतर त्याला कापूस कसा लागतो, फुलांचे फळं, हे पांढरे फुलं, हे बघा, हे जे पांढरे फुलं आहे त्यालाच फळं म्हणजे हे फळं, हे बघा, आधी हे पांढरं फूल तयार होते, नंतर हे असे फळं तयार होते, याला बोंड असं म्हणतात. हे बघा, हे बघा, हे बघा, याला बोंड, हे बघा, याला पराठीचे बोंड असे म्हणतात. तर यालाच कापूस लागतो आणि कापूस लागल्यानंतर बाया येते कापूस तोडायला, कारण एका बाईचं काम नसते, वावर म्हटलं तर खूप मोठी जागा असते, तर त्याच्यामुळे बाया येतात, दहा दहा बाया, सहा सहा बाया, सात सात बाया असा ग्रुप असतो आणि सहा रुपये, सात रुपये, आठ रुपये किलोप्रमाणे तो कापूस वेचला जातो. तर कापूस कशा पद्धतीने लागते आणि कापूस कसा वेचला जातो, तोडा कसा केला जातो आणि तो मोजला कसा जातो आणि बायाला कशा प्रकारे पैसे देते ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर कसं असते, जसं आठ जसं आठ रुपये किलो कापूस आहे तर आठ रुपये किलो कापूसप्रमाणे दहा किलो ज्या बाईनी वेचला कापूस तर दहा किलोचे ऐंशी रुपयेप्रमाणे पैसे देते. आणि एक कापूस मोजाचा किलो काटा असते, एवढा एवढा असते, मी ते दाखवणार तुम्हाला समोरच्या नंतरच्या व्हिडिओमध्ये. तर त्या किलो काट्यामध्ये पैसे मोजते, म्हणजे सॉरी किलो काट्यामध्ये कापूस मोजला जातो आणि त्याप्रमाणे पैसे दिले जाते. आणि आश्चर्याची गोष्ट तुम्हाला एक गोष्ट सांगते मी, एक एक बाई जर सकाळी सात वाजता लागली तर दिवसभरात शंभर किलो कापूसचा रेकॉर्ड तोडते. म्हणजे एक बाई शंभर किलो कापूस वेचू शकते, वेचणारी राहिली तर. तर जेव्हा आमचा कापूस निघेल आणि जेव्हा बायका येईल, एखादी बाई त्याच्यातली राहील, मी तुम्हाला नक्की दाखवेन. आणि दिवसभर कापूस वेचल्यानंतर तुम्हाला किलो काटासुद्धा दाखवेल, त्या बाईने किती मोजला, किती वेचला आहे आणि तो मोजूनसुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. तर असं असते शेतकऱ्यांचं, कसं असते, रोज रोज करून करून कसं त्यांना अनुभव येऊन जाते, आता पूर्ण आयुष्यच जाते त्यांचं करता करता शेतीतले कामं, त्याच्यामुळे त्यांना काही या गोष्टी खूप कठीण नसते. तर कापूस वगैरे चांगला वेच वेचते. तर
आणि चला तर आता डवरून बघू आपण. आणि पराठी खूप मोठी मोठी झाली आहे, तर मला शिकायचंही आहे डवरणं. तसं काही मला फार खूप असं व्यवस्थित येत नाही, त्याच्यामुळे मी खूप प्रयत्न करत आहे वारंवार कपाशी डवरायचा. तर कपाशी मोठी आहे आणि बैलाचे कासरे हे आवरून धरले तर बैल समोर जात नाही, त्याच्यामुळे असं असे कासरे त्यांना हलवून बैल समोर घ्यावं लागत आहे. तर जर आपण कासरं जास्त आवरले तर ते बैल समोर जाणार नाही, जागच्या जागीच थांबणार. त्याच्यामुळे कासरे ढिले सोडले आहे मी आणि अशा प्रकारचं डवरण सुरू आहे.
आणि आज आमचा कॅमेरामॅन जरा ढिला होता. ढिला म्हणजे त्याला समजत नव्हतं बरोबर, त्याच्यामुळे काही व्हिडिओ तेवढा व्यवस्थित त्याला काढता, तरी पण त्यांनी काढायचा प्रयत्न केला. माझा मुलगा एकांश त्यांनी.
तर व्हिडिओ कसा वाटला? कापसाचा, तुरीची झाडं दाखवले, कापसाची झाडं दाखवले. तर व्हिडिओ कसा वाटला तर एक कमेंट नक्की करा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि तोपर्यंत बाय बाय.